नमस्कार, RMW present BIZZ BUZZ या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मी प्रांजली बाविस्कर मनापासून स्वागत करते. सध्याची ब्रेकिंग न्यूज आहे, सोन्याचे भाव वाढतायत आणि हे भाव का वाढतायत हा प्रश्न सगळ्यांना पडतोय. अनेक कारणंही यामागे दिली जात आहेत, पण खरं कारण काय हे जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे, स्पेशली महिलांना, कारण त्यांच्या दागिने घालण्यावरती कदाचित गदा येऊ शकते की काय हा प्रश्न त्यांना सतावतोय. आणि याच प्रश्नावर आज आपण बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत खरी कारणं CA Harshal Darodkar यांच्याकडून. सर नमस्कार, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सरांविषयी सांगायचं झालं तर दारोडकर ज्वेलर्सचे ते संचालक आहेत आणि गेल्या 7 वर्षांपासून ते CAची प्रॅक्टिस देखील करत आहेत. सर, सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे की सोन्याचे भाव वाढतात आहे आणि त्यामागची अनेक कारणं आहे. कोणाला वाटतं की युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे किंवा सेन्सेक्स वर खाली होतोय त्यामुळे परिणाम पडतोय, पण नेमकं कारण काय आहे?
सोन्याचे भाव वाढण्याची किंवा घटण्याची कारण जी असतात ते मल्टिपल असतात. म्हणजे major factors micro economic factors असतात, एक्सटर्नल फॅक्टर्स असतात. जसं आता आपण म्हटलं युद्धाचं वातावरण आहे, तर गेल्या काही वर्षांपासून रशिया आणि युक्रेनचा एक युद्धाचा वॉर चालू होता, त्यामुळे सोन्यामध्ये आपल्याला एक वाढ दिसली असेल.
हो
आता नवीन जे इलेक्शन झाले USमध्ये, ट्रम्प निवडून आले, त्याच्यामुळे एक इकॉनॉमिक फॅक्टर्स पूर्ण देशांना एक अफेक्ट्स करतात आहे. त्यांचे एक जे टॅरिफ वॉर्स, त्यानंतर त्यांचे काही इकॉनॉमिक पॉलिसीज, त्यामुळे एक नवीन चढउतार आपल्याला बघायला मिळतो आहे दिवसेंदिवस. मग त्याच्यानंतरचे फॅक्टर्स जे चायना एक जे आता एक नवीन रेसिप्रोकल इफेक्ट्स देतात आहे, त्यांच्या म्हणजे प्रतिउत्तर देतात आहे, त्यामुळे मेजर आता आपल्याला एक वाढ बघायला मिळत आहे. आणि इतर जे आपले देशातले फॅक्टर्स असतील त्यामुळे पण, कारण India is the second largest country म्हणता येईल की जे हायेस्ट कन्झम्पशन गोल्डचं करतं, इम्पोर्ट होतं.
हो,
आणि आपलं एक कल्चर आहे गोल्डमध्ये सेव्हिंग करणं, त्याच्यामुळे डिमांड जास्त आहे, तर ते एक मेजर फॅक्टर्स आहे. तर असे बरेच फॅक्टर्स आहे जे गोल्डच्या प्राइसेसला म्हणजे चढ उतार करण्यात मदत करतात असं आहे.
अगदी. खरं तर आपण जेव्हाही बघतो की गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचं तर ते आपल्याजवळ आपल्याला येणारी कुठली पण वाईट परिस्थिती असेल किंवा जेव्हा आपल्याला खरंच पैशांची गरज आहे अशासाठी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली जाते.
बरोबर आहे.
पण आजकाल जेव्हा आपण गुंतवणुकीचा विचार करतो तेव्हा गोल्डचे रेट वाढत आहेत हे बघता लोक इतर गुंतवणूक सोडून गोल्डमध्ये करायचा विचार करतायत, तर हे काय म्हणजे कितपत बरोबर?
आपण एक 2019-20चा काळ बघितला असेल, ज्यामध्ये कोविड हा एक नवीन प्रकारचा व्हायरस आला होता.
हो हो
तेव्हा जे मेजर फंड्स लिक्विडेट करण्यात आले होते, म्हणजे प्राण वाचवण्यासाठी आपण एक मदतगार जो एक उपयोगी सहाय्य ठरला तो गोल्ड होता. कारण आपले बँक्स बंद होते, म्हणजे बँक्स काही प्रमाणात सुरू होते, हॉस्पिटल्समध्ये फीज द्यायच्या होत्या. तेव्हा मेजर जेव्हा लोकांनी वाचवण्याचा जो प्रयत्न केला जीव, तो फक्त गोल्ड आणि गोल्डनी केला. कारण सोनं एक असं होतं की तुम्हाला तो कोणताही प्लेसवर जा जिथे ज्वेलर्स असेल तेव्हा तो तुम्हाला हायली म्हणजे लिक्विडेट करून तुम्हाला इमिजिएट कॅश देत होता अकॉर्डिंग टू their positions.
हो हो हो
तर सोन्यामध्ये जे इन्व्हेस्टमेंट आणि गुंतवणूक ठरलेलं आहे ते ऑलवेज बेनिफिशियल ठरलेलं आहे. म्हणजे जे जर 60,000च्या भावात जर इन्व्हेस्टमेंट केलं असेल तर आज त्याचे 90,000 झाले, तर म्हणजे आपल्याला रिटर्न्स त्याच्यात खूप चांगले आले. म्हणून म्हणतात ना की बुवा एक थेंब थेंब तळस असं, तसं एक सोन्यामध्ये पण एक थेंब थेंब जर आपण साचवत गेलो तर आपल्याला त्याचा रिटर्न लाँग टर्ममध्ये चांगला मिळतो.
हो. अच्छा,
आणि आता असं होतंय की बुवा मेजर जे मोठे मोठे विशेषज्ञ म्हणा किंवा इकॉनॉमिक्स म्हणा, ते स्वतःच म्हणतात आहे की म्हणजे अदर असेट्समध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट ठेवा, बट इन्व्हेस्टमेंट गोल्डमध्ये तुम्ही स्टेक वाढवा, म्हणजे तुमचं पोर्टफोलिओमध्ये डायव्हर्सिफिकेशन सोन्यामध्ये जास्त ठेवा. तर सोन्यात इन्व्हेस्टमेंट is always beneficial आणि ॲप्रिसिएबल. म्हणजे सोन्याने कधीच असं दुखवलं नाही की बुवा माझा निगेटिव्हमध्ये पोर्टफोलिओ गेला असं. तर
अगदी. म्हणजे गुंतवणूक करताना हा विषय येतो की ऑर्नामेंट्समध्ये गुंतवणूक करायला पाहिजे की कुठल्या स्वरूपात?
बघा, पूर्वी कसं असायचं की एवढं स्टँडर्डायझेशन नव्हतं, गव्हर्नमेंटच्या एवढ्या पॉलिसीज नव्हत्या आणि स्टँडर्डायझेशन नव्हतं. आता काय झालं आहे, गव्हर्नमेंटनी जेव्हापासून म्हणजे BISला मॅन्डेटरी केलं गव्हर्नमेंटनी 2017पासनं किंवा मॅन्डेटरी हॉलमार्किंग जेव्हापासून आलं तेव्हापासनं आता हा विषय राहिला नाही की बुवा सोन्यात मी ऑर्नामेंट्समध्ये करू की सोन्याच्या बिस्किटमध्ये करू. दोघांची पर्पज अलग अलग आहे. जर मला दागिने घालण्यात आवड असेल आणि जर दागिने घालण्यात आवड असल्यामुळे मला शोकेस करायचे असेल, युटिलिटी करायची असेल त्याची, तर दागिने पण आजच्या डेटला असं इन्व्हेस्टमेंट झालेलं आहे की त्याच्यात तुम्हाला 100% रिटर्न आहे, because of what hallmarking.
हम्म हम्म
आता जसं 22 कॅरेट म्हटलं, पूर्वी कसं असायचं की 24 कॅरेट हा एक दागिन्यांचा महत्त्वाचा
हम्म हम्म. हो.
प्युरिटी असायची. आता 22 कॅरेटवर शिफ्ट झाली इंडस्ट्री, म्हणून आता आपण बघाल की सर्वत्र दागिने 22 कॅरेट हॉलमार्कचे बनतात. तर मग आता याच्यात असं नाही आहे की बुवा आपल्याला त्याच्यात रिटर्न कमी मिळणार. तुमचं जेवढं सोनं आहे त्याच्यात त्याला तुम्हाला 100%च रिटर्न मिळणार आहे. आता त्याचे दोन्ही फायदे आहेत, तुम्ही एक तर ते युटिलिटी करू शकता आणि इन्व्हेस्टमेंटही करू शकता. सोन्याचं बिस्किट तुम्ही घ्याल, लॉकरमध्ये ठेवाल, फक्त ते लॉकरमध्येच ठेवण्यात येईल. पण दागिने असे आहे ना की तुम्ही घालून ते मिरवू शकता, लग्न कार्य म्हणा किंवा कोणत्याही प्रसंगात म्हणा, तर ते एक अदर म्हणता येईल की आपल्याला ते दागिनेसुद्धा इन्व्हेस्टमेंट फॅक्टर जास्त चांगला आहे,
आपण दागिन्यांविषयी बोलतो आहे आणि महिलांना खरं तर दागिन्यांची हौस असते आणि ती असायलाही पाहिजे.
असायलाच पाहिजे.
खरं तर एक सौंदर्याचा एक भाग म्हणून दागिने वापरले जातात आणि आपली एक ठेव आहे, आपण काहीतरी केलेलं आहे, ते पैशांची योग्य इन्व्हेस्टमेंट केलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आज महिलांसमोर हा प्रश्न पडला आहे की सोन्याला काही पर्याय असू शकतो का?
मी आता यापूर्वी एक शब्द बोलला होता की पहिल्यांदा 24 कॅरेटचे दागिने बनायचे, मग हळूहळू पूर्ण इंडस्ट्री शिफ्ट झाली 22 कॅरेटवर. मग आता त्याच्यानंतर नेक्स्ट प्युरिटी म्हणतो, ज्याला आपण म्हणतो की एक कॅरेट, तर आता हळूहळू ते शिफ्ट झालं 18 कॅरेटवर.
हां.
म्हणजे पहिले जे चलन होतं की नाही मला 24 कॅरेट म्हणजे शुद्ध सोनं, तर आता ते चलन झालेलं आहे 22 कॅरेट म्हणजे शुद्ध सोनं, आणि आता परत ते झालेलं आहे नवीन जनरेशनसाठी 18 कॅरेट ते शुद्ध सोनं. तर त्याच्यामुळे तुमच्या प्राइसिंगवर इफेक्ट येतो.
अच्छा.
जेवढं तुमचं सोनं त्याच्यात असेल तेवढ्याचाच प्राइस द्यावा लागतो. म्हणजे 18 कॅरेट म्हणजे तुमचं 75% सोनं, खरं सोनं म्हणजे शुद्ध सोनं.
हं, हं. हो.
इतर जे असतात ते त्याच्यात ॲडेड अलॉईज असतात. तर आता तो एक पर्याय झालेला आहे. नेक्स्ट म्हणजे आता सिल्वरवर पण ज्वेलरीजवर डिमांड झालेला आहे, कारण आता यंग जनरेशन्स किंवा कॉर्पोरेट्समध्ये जे आपण म्हणतो की जे वर्किंग वुमन्स असतात त्यांना मिनिमलिस्टिक हवं असतं. तर मग सेकंड अल्टरनेटिव्ह is what की बुवा silver is the new gold.
अच्छा.
तर पण सोन्याचं सोबत ते कम्पेअर नाही करू शकत. सोनं हे सोनं आहे. तुम्ही हां ऑप्शन एक म्हणता येईल की बुवा डेलिव्हर ॲक्सेसरीज म्हणून, rather than imitation you can buy silver investment आणि ज्वेलरी असं.
एक ऑप्शन म्हणून आपण त्याकडे बघू शकतो. हं. हां, कारण इमिटेशनवरती आपल्याला रिटर्न मिळणार नाही.
रिटर्न नसतात पण सिल्वरवर असतात.
पण
आणि मग तेच आता जसं 18 कॅरेट, मग आता हळूहळू इंडस्ट्री 18 कॅरेटवरनं 14 कॅरेटवर शिफ्ट होईल. जसं USमध्ये किंवा अदर फॉरेन कंट्रीजमध्ये 9 कॅरेट 14 कॅरेट हे मोस्ट सेलेबल प्रोडक्ट्स असतात. मग हळूच की 18 कॅरेट असतं.
हां.
आणि आपल्या इंडियामध्ये आजही तीच मेंटॅलिटी की जे एकदम पिवळं दिसतं ते सोनं, पण आता तांबडं सोनं पण सोनंच आहे, पण त्याचा फक्त रंग आणि रूप अलग आहे.
हो. अच्छा.
हां,
खरं तर सरकारतर्फे एक गोल्ड बॉन्ड हे आपल्यासमोर प्रेझेंट करण्यात आलं होतं आणि त्यात इन्व्हेस्टमेंट करणं कितपत योग्य आहे, काय सांगणार आपण?
गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे पण फिजिकली नाही इन्व्हेस्ट करायचं आहे, तर त्याकरिता सरकारने ऑप्शन्स काढले होते की सोव्हरिन गोल्ड बॉन्ड, ज्यामध्ये गव्हर्नमेंटनी बरेच फायदे दिले होते, टॅक्स फ्री एक्झाम्शन्स केले होते, इंटरेस्ट तुम्हाला मिळेल आणि मग मॅच्युरिटी तुम्हाला जे XYZ जेव्हा रेट राहील तेव्हा. पण आता त्याच्या व्यतिरिक्त लोकांना एक आढळण्यात आलं की बुवा पेपर गोल्ड घेण्यापेक्षा आपण फिजिकल गोल्ड घेतलेलं जास्त चांगलं.
अच्छा.
ते का कळलं, कारण 2019मध्ये जे क्रायसिस आले, कोरोना क्रायसिस म्हणा, नंतर आता हळूहळू आता एक मंदीची पसार असं एक सुरू आहे की बा मंदी येणार, मंदीची लाट येणार.
हं, हं. कोरोना सदृश.
तर आता त्यामुळे ते सगळं म्हणजे डोक्यातनं विसरून ते लोक आता म्हणतात आहे की बा नाही मला फिजिकलच घ्यायचं, मग 1 ग्राम का ना घेऊ पण ते घेतात.
हो.
जसं आता लगेचच अक्षय तृतीयाचा मुहूर्त आहे या 30 तारखेला, 30 एप्रिलला, आणि आपल्या एक हिंदू पद्धतीमध्ये जे 3.5 मुहूर्त आपण म्हणतो, गुढीपाडवा, अक्षय तृतीया, त्याच्यानंतर दसरा आणि एक जो पाडवा असतो तो लक्ष्मीपूजनानंतरचा धनतेरस, हे जे मेन मुहूर्त असतात या ऑस्पिशियस डेला आपलं इंडियन कल्चर सोनं घेतात आणि या डेजला हायेस्ट सेलिंग असतं.
त्यापैकी एक मानला जातो. हो, धनत्रयोदशी
तर सोन्यात गुंतवणूक अशा प्रकारे जर आपण केली तर ती अक्षय अक्षय वाढत जाते. आता जसं अक्षय तृतीयेला मोस्टली घेतात लोक, मग तो किती पण रेट वाढला तरी पण ते घेतात लोक.
येते आहे. हो,
एक ऑस्पिशियसनेस असतं त्याच्यामध्ये, त्याचं एक काहीतरी हिस्टॉरिकल आहे व्हॅल्यूज, त्यामुळे.
अगदी. आणि परंपरा, हा, आणि हा जो प्रकार आहे हा परंपरेनुसार आलेला आहे आणि त्यानुसार प्रत्येकाची इच्छा पण असते आणि घ्यायलाही हवं.
बरोबर आहे.
सणवारं किंवा लग्नसराई ह्याच्यामध्ये सोन्याला खूप महत्त्व आहे, पण सध्या त्याचे भाव गगनाला भिडत आहेत आणि खरं तर यामुळे पॅनिक सिच्युएशन पण आलेली आहे.
बरोबर.
तर तुम्ही प्रेक्षकांना काय सांगणार की या सिच्युएशनला त्यांनी कसं हँडल करायला पाहिजे?
बघा, पॅनिक सिच्युएशन न करता हळूहळू जे आपण इन्व्हेस्टमेंट करतो, आता त्याच्यामध्ये मेजर फॅक्टर काय येतो की समजा आपल्याकडे काही जुनं सोनं असेल पिढी जात, आता कसं आहे ना, ट्रेंड चेंज होतो आहे, म्हणजे प्रत्येकाला नवीन दागिने घालण्याची हौस असते, नवीन काहीतरी काय ट्रेंड असतं.
हो,
समजा आजीच्या काळातला एक जर एखादा जुना दागिना असेल, पण तो आज जर तिच्या नातीला घालायचा तर ती म्हणेल की बाबा मला हे असं नको आहे, आता तुमच्या जुन्या काळातलं झालं, तर मला काहीतरी नवीन हवं आहे.
हां,
तर मग त्यावेळेला काय करते आजी की बाबा ठीक आहे, मी तुला माझं सोनं देते, तू जा दुकानदाराकडे, सोनाराकडे जा, त्याच्याकडनं तुला जे आवडीचं आहे ते घे. मग आता त्याच्यामध्ये काय करणार ती की बाबा ती जुनं आजीचं सोनं त्या दुकानदाराला, सोनाराला देणार आणि त्याच्या बदल्यात नवीन हार घेणार.
हम्म, हम्म.
तर पॅनिक सिच्युएशन आपल्या इंडियन कल्चरमध्ये येण्याची शक्यता खूप कमी आहे, because आपल्याकडे तो एक सोन्याचा साठा असतो, तर तो साठा आपण रिसायकल करत करत आपण नवीन साठा तयार करत असतो. भाव वाढले तरी आपण एक सवय टाकायला हवी की हळूहळू सोन्यात जे इन्व्हेस्टमेंट करायला हवं, 1 ग्राम करा किंवा ज्याच्या सेव्हिंग्सनुसार त्यांनी इन्व्हेस्टमेंट करायला हवी. मग SIPs असतात किंवा आता प्रत्येक एक ज्वेलर्स आपण एक SIP चालवतो, ज्याला आपण म्हटलो की मंथली SIP plans असतात. तर हळूहळू त्याच्यात इन्व्हेस्टमेंट केलं ना तर वर्षाला काहीतरी एक दागिना होतो.
हो,
तर हा कंटिन्युअस जर चालू ठेवला आपण प्लॅन आणि सिस्टमॅटिकली प्लॅन केलं तर तुमचा साठा वाढतच जाणार. तर तेव्हा ती पॅनिक सिच्युएशन नाही होणार की आज रेट जरी काही असला तरी पण आपल्याकडे तो बॅकअप असतो आणि आपण त्याच्यातनं ते इन्व्हेस्टमेंट करतो असं.
खरं तर जागतिक आर्थिक मंदी आणि आपल्या मार्केटमध्ये होणारे जे काही चढ उतार आहेत, शेअर्स मार्केट किंवा बऱ्याच गोष्टीमध्ये आपण बघतो, तर त्याचा परिणाम होतोच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण सोन्याचे भाव कमी होऊ शकतात का?
हा इतका डिफिकल्ट प्रश्न आहे आणि इतके जण रोज विचारतात की सोन्याचे भाव कमी होणार का. आता मधात एक मोठी न्यूज आली होती की सोन्याचे रेट 56,000 होणार आणि लोक एकदम आनंदात झाले की बाबा 90,000चा भाव 56,000 होणार.
हो,
पण कोणते कॅल्क्युलेशन्स कुठून आले हे कोणालाच नाही माहीत. पण हे करेक्शन्स येतील रेट्समध्ये, पण एवढे येणार नाही की बुवा तो 56,000वर जाईल. तो होऊ शकतो तो 90,000चा 88,000, 87,000 येईल किंवा 85,000 येईल, पण त्याच्या खालती एक जाणं एक म्हणजे सिच्युएशन्स वाटत नाही आजच्या करंट अफेअर्सला बघून की बाबा ते एकदम खालती जातील आणि मग सोन्याचे भाव कमी येतील. ते उत्तर उत्तर वाढतच आहे. आजचा भाव 99,500, म्हणजे आजच्या घटकेला तो 99,000 ते 99,500च्या मधात आहे. तर म्हणजे आपण एक अंदाज घेऊन घ्या की सोन्याचे भाव लाखाच्या वरतीच गेलेले आहे. म्हणजे GST, making charge धरून तो 1,10,000 ते 1,08,000च्या मधात येतो तो आकडा.
हो,
तर एक मला असं वाटत नाही, माझं पर्सनल ओपिनियन, की बा सोन्याचे भाव कमी येतील. आले तर निग्लिजिबल कमी येतील. पण तेच सांगतो की ऑप्शन्स म्हणजे कमी येण्याच्या मागे वाट बघता आपण ज्या भावात आहे त्याच्यात इन्व्हेस्टमेंट केलं तर ते लॉंग टर्म पॉईंट ऑफ व्ह्यूनी त्याचे ॲप्रिसिएशन्स जास्त असतात.
नक्कीच परिस्थिती ही बदलत राहणारच. खरं तर सोन्याचे भाव कमी होण्यावरती आणि वाढण्यावरतीही जगामध्ये, म्हणजे फक्त भारतातच नाही तर जगामध्ये काही ना काही परिणाम होत असतात असं म्हटलं जातं.
बरोबर आहे. हो.
तर कमी झाले तर काय आणि वाढले तर काय परिणाम होतात आणि याचा आपल्याला काय फरक पडून नाही घेतला पाहिजे?
मग कमी झाले तर इन्व्हेस्टमेंट डबल करायला हवं किंवा आता कमी झाले, कारण लोकांचं इन्कम पण तसं स्केलेबल झालं असतं, तर त्याच्यामध्ये सेविंग्स आणखी डबल करता येतात आपल्याला.
हो.
पण वाढले तर पॅनिक नव्हता. जो भाव आहे जसं आपल्याला वाटत आहे आज नाही मला इन्व्हेस्टमेंट करण्याची इच्छा आहे किंवा आज मला काही दागिना घ्यायची इच्छा आहे, कारण आता दागिने जरी घेतले तरी पण त्याच्यात बरेच व्हेरिएशन्स असतात. त्याच्यामध्ये आता लाईट वेट कन्सेप्ट आले आहेत, थोडेसे मॉडर्न कन्सेप्ट आले आहेत, तर त्याच्यातही इन्व्हेस्टमेंट करून पण ते ॲज लाईक सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यासारखंच आहे. कमी झाले तर वेल अँड गुड आहे, त्याच्यावर आपण म्हणजे एक आनंदच राहील की बाबा कमी झाले तर इन्व्हेस्टमेंट वाढेल, कारण सोनं कमी झालं एक तात्पुरत्या वेळेसाठी होतं, पण वाढतं ते लाँग टर्मसाठी.
अच्छा.
आपण जर इतिहास बघितला असेल तर 2000मध्ये 2000 साली 4000चा भाव होता, मग हळूहळू तो 2017मध्ये 25,000 आला. मधात एक सिच्युएशन झाली होती की 1-2 वर्ष वाढला नव्हता भाव, स्टेबल होता.
हो हो.
मग कोविड पिरियड नंतर जो 55,000 झाला, मग 65,000, मग दिवाळीमध्ये 75,000, मग 80,000 केव्हा क्रॉस केला. लोकांना वाटायला लागले की नाही आता सोन्यामध्ये वाढ खूप चांगली आहे, म्हणून लोकांनी इन्व्हेस्टमेंट तिथे डायव्हर्ट केले. आणि आता अशी सिच्युएशन झाली की तो एकदम लाखावर पोचला.
हो,
म्हणजे जे एक होतं आज ज्याच्याकडे 10 ग्रॅम आहे तो लखपती आहे.
अगदी. खरं तर आपण खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले RMW तर्फे खूप खूप आभार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, सोन्याचे भाव हे कमी जास्त होत राहणार, पण योग्य इन्व्हेस्टमेंट कशी आणि कुठे करायची याचा विचार मात्र आपल्याच हाती आहे आणि तो आपण योग्य पद्धतीने करायला हवा. आज BIZZ BUZZ या कार्यक्रमात इतकंच. पुन्हा भेटू नवीन विषयासह याच कार्यक्रमात, पण चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक शेअर करायला विसरू नका. नमस्कार.